राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत कृषी मंत्र्यांचा निषेध करत जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत कृषी मंत्र्यांच्या फोटोला जोडे मारत निषेध व्यक्त केलाय. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याचीही मागणी केली आहे. विधानसभेमधील व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर आता राज्यामध्ये ठिकठिकाणी आंदोलनं तसंच निदर्शनं केली जात आहे. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत या घटनेचा जाहीर निषेध करत कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
पावसाळी पावसाळी अधिवेशन चालू असताना तसं जर बघितलं, या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे प्रश्न गंभीर आहे आणि अशा अवस्थेमध्ये पावसाळी अधिवेशन चालू होतं. अधिवेशनाचा जर आपण खर्च बघितला तर एका मिनिटाचा हा सत्तर हजार रुपये इतका खर्च आहे आणि त्यामुळे एकन एक मिनिट सुद्धा त्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी गांभीर्यपूर्वक घ्यायला हवा होता. परंतु समोर अधिवेशन चालू आहे आणि आपल्या या महाराष्ट्राचे, या कृषीप्रधान देशातले कृषी मंत्री, या महाराष्ट्राचे कृषी मंत्री जुगार खेळण्यामध्ये, ऑनलाईन रमी खेळण्यामध्ये व्यस्त होते. कुठंतरी आपण या शेतकऱ्यांमुळं आपण तिथे सत्तेमध्ये खुर्चीवर बसलेलो आहोत, एसी मध्ये बसलेलो, याची लाज तरी त्यांनी बाळगायला हवी होती. तेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी या मंत्र्यांकडनं कुठली अपेक्षा ठेवायला हवी होती? अशा या जुगारी मंत्र्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहोत.
की महाराष्ट्राचा शेतकरी हा किती हवालदिल झालेला आहे. आज जर कांद्याची परिस्थिती बघितली तर कांद्याच्या चाळींमध्ये अक्षरशः मातीसारखं पावडं आणि पाट्या लावून त्या चाळी उपसल्या जाऊ राहिल्या. इतकी सडघाण आज कांद्याची होऊ राहिली. आज आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये अनेक पिकांचं अतोनात या पावसाने नुकसान झालेलं आहे. कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना मिळत नाहीये आणि त्यातल्या त्यात शेतकऱ्यांवरती असा एवढा मोठा संकट कोसळलेला असताना एक जबाबदार मंत्री अशा पद्धतीने जर सभागृहामध्ये रमी खेळत असेल तर यांचं आयुष्य ह्या रम रमी आणि रमामध्येच चाललंय की काय अशी शंका निर्माण होते. आज शेतकऱ्यांचा वाली जर कोणी असेल तर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय गजानन साहेब शेलार यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही नाशिक सर नाशिक नाशिकच्या वतीने या सगळ्या गोष्टीचा धिक्कार करतो आणि सर्व पदाधिकारी एकमुखाने मागणी करतो की तात्काळ या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि शेतकऱ्यांचा कुठेतरी सन्मान राखावा अशी मी आमच्या पक्षातर्फे विनंती करतो आणि या सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करतोय.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाने, नाशिक.